नमस्कार, Jay Hind Newsमराठी चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. मी दयानंद वाघमारे. आज आपण पाहणार आहोत क्राईम news. अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथे अठरा लाख बहात्तर हजार रुपयांचा प्रतिबंधित सुगंधी तंबाखू गुटखा सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने दिनांक तेवीस मे रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास सापळा रचून पकडला. महाराष्ट्रामध्ये सुगंधित तंबाखू व गुटखा बंदीचा निर्णय घेतल्यानंतर सर्वत्र गुटख्यावर बंदी असताना शेजारील राज्यांमधून हा प्रतिबंधित गुटखा अवैधरित्या आणून अवैधरित्या विक्री केला जातो. लातूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे व अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध धंद्यांना आळा घालण्यासाठी पथके तयार केली. किनगाव या गावात पिकअप मधून गुटखा आणला असल्याची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने दहीफळे यांच्या दुकानाच्या मागील बाजूस छापा मारून एक पिकअप व प्रतिबंधित गुटखा असा अठरा लाख बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून दमदार कामगिरी केल्याने सर्व परिसरात अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले आहेत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी Jay Hind News चॅनेलला सबस्क्राईब करा.
Jay Hindnewsमराठी.